स्वागत आहे मित्रांनो तुमचं Study Culture या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत M H set paper वनमधील unit nine मानव विकास आणि पर्यावरण याच्यावरचे एम सी क्यू क्वेश्चन जे खूप महत्त्वाचे असे होणार आहे तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी. तर तुम्ही हे पूर्ण व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तरच तुम्हाला एम सी क्यू कळतील. आणि याच्यावरचाच युनिट मी घेतलेला आहे, तर त्यावरून हे क्वेश्चन आहे. तर तुम्हाला ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक टाकून देईल त्या युनिटची, ते तुम्ही संपूर्ण बघा आणि मग एक हा व्हिडिओ बघा, याचे क्वेश्चन टायटल करा, तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात येईल. तर चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पहिला क्वेश्चन आहे, वन्यजीव संरक्षणाच्या लक्ष्यात कायद्यांच्या प्राथमिक काय आहे? तर बघा ऑप्शन दिले आहेत. ऑप्शन ए आहे वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तरमध्ये, ऑप्शन बी आहे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, ऑप्शन सी आहे वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे ब्याऐंशी, ऑप्शन डी आहे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे ब्याऐंशी. तर बघा आपलं आन्सर आहे काय असू शकतं? आपलं आन्सर आहे ऑप्श ऑप्शन ऑप्शन बी भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर. तर ह्याच्यामध्ये बघा भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर हे एक भारतीय कायदा आहे, ज्यानुसार भारतातील वन्यजीव संरक्षणाचे प्राधान्य आणि मार्गदर्शन यात केलेले आहे. चला नेक्स्ट बघूया. भारताचे कायदे आणि नियमन कोणत्या पर्यावरणीय संरक्षण संरक्षणात भागीदार आहेत? ऑप्शन ए आहे भारतीय पर्यावरण कायदा एकोणीसशे शहाऐंशी, ऑप्शन बी आहे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर, भार ऑप्शन सी आहे भारतीय संवर्धन कायदा एकोणीसशे ऐंशी, ऑप्शन डी आहे भारतीय जल संरक्षण कायदा एकोणीसशे चौऱ्याहत्तर. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए भारतीय पर्यावरण कायदा एकोणीसशे शहाऐंशी. तर ह्याच्यामध्ये बघा हा भारताचा इम्पॉर्टंट असा प्रमुख कायदा आहे. तर ह्याच्यामध्ये ज्यानुसार पर्यावरणीय संरक्षणाच्या कार्यक्रमाची योजना ह्यात केलेली असते. नेक्स्ट आहे, जलसंपदा व्यवस्थापनात कोणत्या सिद्धांतांना प्राधान्य दिले जाते? ऑप्शन ए आहे एकीकरणाचा सिद्धांत, ऑप्शन बी आहे पुनर्निर्माणाचा सिद्धांत, ऑप्शन सी आहे सहकारिता आणि समानता, ऑप्शन डी आहे विश्वास आणि जबाबदारी. ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन सी सहकारिता आणि समानता. ह्याच्यामध्ये बघा जलसंबंध जलसंपदा व्यवस्थापनामध्ये सहकारिता आणि समानता हे महत्त्वाचे अंग आहेत, ज्या समूहातील सर्व व्यक्ती समानपणे सहभागी याच्यामध्ये होतात. नेक्स्ट बघा, डॅश डॅश हा दिवस जागतिक जागतिक पर्यावरण दिवस म्हणून साजरा केला जातो. तर ह्याच्यामध्ये बघा सगळ्यांना तर नोनच आहे जागतिक पर्यावरण दिवस कधी असतो. तर ह्याच्यामध्ये बघा ऑप्शन ए दिला आहे पाच जून, ऑप्शन बी आहे पाच जुलै, ऑप्शन सी आहे सात ऑगस्ट, ऑप्शन डी आहे सव्वीस जून. त्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए पाच जून, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे.
नेक्स्ट बघा, बावीस एप्रिल हा दिवस डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन ए आहे वसुंधरा दिन, ऑप्शन बी आहे ओझोन दिन, ऑप्शन सी आहे वन दिन, ऑप्शन डी आहे पर्यावरण दिन. तर बघा, हे दिवससुद्धा तुम्हाला खूप लक्षात ठेवणे इम्पॉर्टंट आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे बावीस एप्रिल हा वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. तर हा कधी बघा, एकोणीसशे सत्तरपासून एकोणीसशे सत्तरपासून पर्यावरण प्रश्नाकडे जगाचे लक्ष वेधण्यासाठी हा साजरा केला जातो. कधी? एकोणीसशे सत्तरपासून पर्यावरणाकडे लक्ष वेधण्यासाठी. तर असं प्रकारे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट बघा, पुढीलपैकी कोणता कचरा हानिकारक प्रकारात समाविष्ट होत नाही? तर हा तर तुम्हाला क्वेश्चन बघताच समजला असेल. ऑप्शन ए आहे शेतातील, ऑप्शन बी आहे रासायनिक, ऑप्शन सी आहे पेंट, ऑप्शन डी आहे बॅटरीज. त्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन ए शेतातील. नेक्स्ट, सूर्यकिरणातील डॅश डॅश किरणामुळे कर्करोग होण्याची होण्याचा धोका आहे. ऑप्शन ए आहे अल्फ्रेड, ऑप्शन बी आहे अल्ट्राव्हायलेट, ऑप्शन सी आहे एक्सरे, ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगते, काही क्वेश्चनमध्ये तुम्ही काय करता, आता ऑप्शन डी कसं दिले वरील सर्व, तर तुम्हाला असं वाटतं की मोस्ट ऑफ क्वेश्चनचे आन्सर हे वरील सर्व हे असू शकतं, तसं तुम्हाला वाटतं, पण हे चुकीचं आहे. तुम्ही क्वेश्चनचा विचार केला पाहिजे नीट. त्याच्यामध्ये आपला आन्सर आहे ऑप्शन बी अल्ट्राव्हायलेट. तुम्ही चुकी करू नका, त्यामुळे काही टिप्स आहेत ते तुम्ही लक्ष देऊ नका. आता ऑप्शन नेक्स्ट क्वेश्चन आहे, ओझोन हा वायू डॅश डॅशमध्ये आढळतो. ऑप्शन ए आहे स्थितांबर, ऑप्शन बी आहे दलांबर, ऑप्शन सी आहे बाह्यांबर, ऑप्शन डी आहे तपांबर. त्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए स्थितांबर. नेक्स्ट, वन्यजीव वन्यजीव संरक्षण क्षेत्रात कोणत्या धोरणामध्ये समाविष्ट आहे? ऑप्शन ए आहे प्राकृतिक संसाधन विकास, संरक्षण, सामाजिक समावेश. ऑप्शन बी आहे सामाजिक समावेश, संरक्षण, विकास. ऑप्शन सी आहे संरक्षण, प्राकृतिक संसाधन विकास, सामाजिक समावेश. ऑप्शन डी आहे संरक्षण, सहकारी विकास, सामाजिक समावेश. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए प्राकृतिक संसाधन विकास, संरक्षण, सामाजिक समावेश. नेक्स्ट, डॅश डॅ सॉरी घातक कचरा सीमापार चळवळीचा नियमन व नियंत्रण करणाऱ्या परिषदेला म्हणून ओळखले जाते. हे बघा, सेट एक्झाम सप्टेंबर दोन हजार एकवीसला हा क्वेश्चन होता. तर ऑप्शन ए आहे बेसेल परिषद, पी वाय क्यूमधला आहे, लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन ए आहे बेसल परिषद, ऑप्शन बी आहे सिटीज, ऑप्शन सी आहे रामसर परि परिषद परिषद ऑप्शन डी आहे वेटलँड परिषद. तर ह्याच्यामध्ये बघा आपलं आन्सर आहे ऑप्शन ए बेसेल परिषद. नेक्स्ट, डॅश डॅश ही क्षय साधन संपत्ती आहे. तर ह्याच्यामध्ये बघा, ऑप्शन ए आहे वारा, ऑप्शन बी आहे दगडी कोळसा, ऑप्शन सी आहे पाणी, ऑप्शन डी आहे सूर्यप्रकाश. तर ह्याच्यामध्ये सर्वप्रथम क्षय साधन संपत्ती म्हणजे काय ह्याचा अर्थ तुम्हाला माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर क्षय साधन संपत्ती या साधन याचा अर्थ काय आहे? ही जी क्षय साधन संपत्ती आहे ना, तर ह्याचा अर्थ आहे या साधन संपत्तीचा या साधन संपत्तीचा एकदा वापर केल्यास ती कायमची नष्ट होते, त्याला आपण क्षय साधन संपत्ती असे म्हणतात. मी तुम्हाला इथे व्याख्या व्याख्या लिहून देते, तुम्ही नोट डाऊन करा. तर बघा, या साधन संपत्तीचा आहे ना, या साधन संपत्तीचा एकदा वापर केल्यास ती कायमची नष्ट होते, कायमची नष्ट होते, त्यालाच आपण क्षय साधन संपत्ती असे म्हणतात. तर मग ऑप्शन लावायचे बघा, ऑप्शन ए आहे वारा, ऑप्शन बी आहे दगडी कोळसा, ऑप्शन सी आहे पाणी, ऑप्शन डी आहे सूर्यप्रकाश. तर ह्याच्यामध्ये बघा आपला आन्सर आहे, बघा आधी वाऱ्याचा विचार करू, ही क्षय क्षय साधन संपत्ती असू शकते का, ही कायमची नष्ट होऊ शकते का? तर नाही, तर हे ऑप्शन आपलं नाही आहे. आता ऑप्शन बी बघा, दगडी कोळसा, हो ही कायमची नष्ट होऊ शकते, म्हणून आपलं आन्सर आहे ऑप्शन बी दगडी कोळसा. पाणीसुद्धा क्षय साधन संपत्तीमध्ये येत नाही, सूर्यप्रकाशसुद्धा क्षय साधन संपत्तीमध्ये येत नाही, असं याचा आन्सर आहे. चला नेक्स्ट बघूया. सौर वर सौर ऊर्जा ही, इथे सौर ऊर्जा ही टायपिंग मिस्टेक झाली आहे, समजून घ्यायचं. सौर ऊर्जा ही डॅश डॅश आहे. ऑप्शन ए आहे अक्षय साधन संपत्ती, ऑप्शन बी आहे क्षय साधन संपत्ती, ऑप्शन सी आहे पुनर्चक्रीकरणीय साधन संपत्ती, ऑप्शन डी आहे अपूर्णचक्रीय साधन संपत्ती. तर ही सौ सौर ऊर्जा कशी साधन संपत्ती आहे? तर सगळ्यात प्रथम आता आपण तर क्षय साधन संपत्तीची आपण व्याख्या बघितली. आता क्षयच्या ऑपोजिटच अक्षय साधन संपत्ती आहे, बरोबर. तर अक्षय म्हणजे क्षय म्हणजे कायमची नष्ट होते, अक्षय म्हणजे कायमची नष्ट न होणारी. तर सौर ऊर्जा कशामध्ये येते? अक्षय साधन संपत्तीमध्ये. चला नेक्स्ट बघूया. भूकंपाची तीव्रता मापन करण्याचे प्रमाण डॅश डॅश. ऑप्शन ए आहे रिश्टर, ऑप्शन बी आहे डेसिबल, ऑप्शन सी आहे सेंटीमीटर, ऑप्शन डी आहे मिलीमीटर. तर ह्याच्यामध्ये बघा तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे भूकंपाची तीव्रता मापन करण्याचे प्रमाण त्यांनी विचारलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपलं आन्सर आहे ऑप्शन ए रिश्टर. आणि हे जे डेसिबल आहे हे कशाचं आहे? हे ध्वनी प्रदूषणाचे मापन हे डेसिबल एककात मोजतात आणि सेंटीमीटर, मीटर हे तर तुम्हाला माहितीच आहे. भूकंपाचं लक्षात ठेवा, भूकंपाची तीव्रता कशात मोजतात? रिश्टरमध्ये. नेक्स्ट बघूया. सोळा सप्टेंबर हा दिवस डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो. ह्याच्यामध्ये बघा, ऑप्शन ए आहे वन दिन, ऑप्शन बी आहे ओझोन दिन, ऑप्शन सी आहे वसुंधरा दिन, ऑप्शन डी आहे पर्यावरण दिन. तर ह्याच्यामध्ये बघा आपला आन्सर आहे ऑप्शन ऑप्शन बी ओझोन दिन. लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट आहे क्वेश्चन, सोळा सप्टेंबर ओझोन दिन. तर बघा आता तुम्ही विचार करणार ओझोन दिन तर सोळा सप्टेंबर आहे, बरोबर. नंतर मग आता मग वन दिन, वसुंधरा दिन, पर्यावरण दिन कधी आहे ते बघूया आपण. तर बघा वन दिन एकवीस मार्चला असतो, नोट डाऊन करून ठेवा तुम्ही, एकवीस मार्च. वसुंधरा दिन कधी असतो? वसुंधरा दिन असतो बावीस एप्रिलला. पर्यावरण दिन कधी असतो? पर्यावरण दिन असतो पाच जून. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या, म्हणजे तुम्हाला ना याच्यावर कोणत्याही प्रकारचे क्वेश्चन जर आले ना तर तुम्ही टॅटल करू शकतात, म्हणून तुम्ही हे नोट डाऊन करून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही हे दिवस करूनच जा, येऊ शकता याच्यातले क्वेश्चन्स. नेक्स्ट बघूया. पाण्याचे संधारण करण्यासाठी जलयुक्त शिवार ही योजना कोणत्या राज्यात घेण्यात येत आहे? जानेवारी दोन हजार से अठराच्या सेटमध्ये हा क्वेश्चन विचारला गेला आहे. तर पाण्याचे संधारण करण्यासाठी जलयुक्त शिवार हा प्रकल्प योजना तर सगळ्यांना माहितीच आहे. ऑप्शन ए आहे महाराष्ट्र, ऑप्शन बी आहे ओडिशा, ऑप्शन सी आहे बेंगाल, ऑप्शन डी आहे राजस्थान. तर कुठे आहे? आपल्या सगळ्यांना नोनच आहे, ऑप्शन ए Maharashtra. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की अजून तुम्हाला कोणत्या चॅप्टरमधून जास्त एम सी क्यू हवेत प्रॅक्टिससाठी. आणि तुम्ही एक काम करा, तुम्ही एम सी क्यू टॅटल करताना आधी कन्सेप्ट क्लिअर करा, मग त्याच्यानंतर तुम्ही एम सी क्यू लावा, तर तसा तुमचा अभ्यास खूप बेटर होईल. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर घेऊन येईल, खूप येणाऱ्या एक्झामसाठी फायदेमंद असतील असे. Thank you.